तर आता हे 1 किलो चिकन आहे. आता ह्याला आपण कांदा कापून ठेवूया फोडणीसाठी आणि एका साईडला चिकन 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया 2 वेळी. तर हे आता बघा चिकन 2 वेळी धुवून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आपण, साईडला काढून घेतलंय. तर आता ह्याच्यामध्ये आपण मीठ 1 चमचा, हळद एक अर्धा चमचा, दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चिकनला व्यवस्थित लागेल असं. तर आता आपण कढई ठेवूया. कढई व्यवस्थित तापली की त्यामध्ये तेल टाकायचं आपण. तर आता आपली कढई व्यवस्थित तापल्या, त्यामध्ये आता तेल टाकूया आपण. तेल थोडंसं टाका, परत पण आपल्याला फोडणीला टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकलाय आपण. कांदा लाल होस तर भाजू द्या बारीक गॅसवर. आता चिकन टाकायचं आपण त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेऊया कांदा आणि चिकन. तर आता हे बघा व्यवस्थित मिक्स होत आलंय सगळं. हे आता झालं व्यवस्थित मिक्स. आता यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची, घरी बनवलेली आहे मी. आता हे पण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आता हे झालं सगळं व्यवस्थित मिक्स. ह्याच्यावर प्लेट झाकून ठेवूया आपण 10 मिनिटं. तर आता हे बघा आपलं चिकन शिजलेलं आहे, 10 मिनिटं झालेले आहेत. आता फोडणीसाठी कढई ठेवले, तेल आहे. तर हे मसाला बघा आपलं, आलं लसूण, खोबरं, आणि पुदिना आणि कोथिंबीर, हे टमाटो, हे कांदा, आणि हे तीळ जिरा आहे बघा. तर हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. तर आता वाळला मसाला बघा, गरम मसाला, गरम मसाला अर्धा चमचा, धनिया पावडर 1 चमचा. हे आपल्याला फोडणी देताना टाकायचं आहे नंतर बनवताना. तर हे मसाला बारीक करून घ्यायचा आपल्याला ते. तर आता हे आपला मसाला झालाय पूर्ण तयार व्यवस्थित. तर आता हे मसाला कढईत तेल तापलेलं आहे चांगला, आपण मसाला टाकूया पहिलं. मसाला चांगला भाजूपर्यंत फ्राय करायचा बारीक गॅसवर. मोठा केला तर मसाला जळ. हे झालं आता अजून थोडासा भाजू दे. तर आता याच्यामध्ये गरम मसाला, चिकन मसाला, धनिया पावडर आणि गरम मसाला हे तिन्ही चमचे चमचे मिक्स टाकलेला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चटणी 2 चमचे टाकायला मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चटणी टाकू शकता, तिखट तुम्हाला जेवढं पाहिजे ते. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं चिकन उकडून ठेवलंय, त्याचं थोडंसं पाणी टाकायचं की मसाला पण करपणार नाही आणि व्यवस्थित चव येईल म्हणून. हे बघा थोडंसं. आणखीन थोडा टाइम मसाला आपला भाजू दे चांगला. तर आता आपण हे चिकन आणि हे सगळं मसाल्यामध्ये टाकून घेऊया. तर सगळे एक व्यवस्थित मिक्स करायला एक 10 मिनिटं उकळी येऊ द्यायला. तर आता आपले 10 मिनिटं पूर्ण झालेले आहेत, मस्त भाजी व्यवस्थित झाल्या. वरतून आपण थोडीशी
फॅमिली, तर हे बघा आज मी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.